श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रामनवमीनंतर हनुमानाचे जयंतीची भक्त वाट पाहत असतात. यंदा वैदिक पंचांगानुसार हनुमान जयंती चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला म्हणजेच 12 एप्रिल उद्या शनिवार या दिवशी साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर हनुमानाची पूजा करतात. याशिवाय हनुमानाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक अनेक प्रकारचे व्रत आणि उपासना देखील करत असतात. त्याचबरोबर या दिवशी असते ते म्हणजे चैत्र पौर्णिमा आणि पौर्णिमा ही तिथी आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्वाची असते. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील दुःख आणि संकटे दूर होतात, जीवनात आनंद नांदतो, तसंच आपल्या कुंडलीतील मंगळ ग्रह बलवान होतो. त्यामुळे ज्याला अनेक प्रकारचे सुख पाहिजे असेल त्याने या दिवशी नक्कीच हनुमानाची पूजा जी आहे तर ती करावी. यामुळे जीवनात सर्व सुखे प्राप्त होतात आणि हनुमानाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या कुंडलीतील मंगळ ग्रह बलवान किंवा कमकुवत असल्याने जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. अशा परिस्थितीमध्ये उद्या जर तुम्ही हनुमानाची उपासना केली तर याचा खूप चांगला फायदा हा आपल्या जीवनामध्ये होईल. 2025 जे वर्ष आहे तर ते मंगळ ग्रहाच्या अधिपत्याखाली येतं आणि मंगळ ग्रहाचे स्वामी हे हनुमंतराय आहेत. आणि आत्ताच्या या कलियुगामध्ये हनुमंतरायांची सेवा करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ते आधी व्याधी त्याचबरोबर भूत प्रेत पिशाच बाधा दूर करण्याचं काम करत असतात. त्यांची उपासना केल्यामुळे जीवनातील सर्व संकटांचा नाश होत असतो. व्यक्तीच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत असतात. त्यामुळेच उद्या हनुमान जयंतीच्या दिवशी अतिशय प्रभावी असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्या तुम्हाला ह्या झाडाला स्पर्श करून घरी यायचं आहे. हा उपाय केल्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. हनुमानाच्या कृपेने शत्रू तुमच्या जीवनातून कायमचा संपेल, घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य नष्ट होईल. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम हन हनुमते नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या जीवनावरती, आपल्या मुलांच्या जीवनावरती हनुमानाची भरभरून कृपा होईल. रामभक्त हनुमान हे चिरंजीवी आहेत, आपण हे सर्वच जाणतो. त्यांना संकटमोचन असेही म्हणतात, कारण हनुमानजी भक्तांच्या हाकेला धावून येतात आणि त्यांना संकटातून तारतात असं बोललं जातं. पवित्र मनाने केलेली हनुमानाची भक्ती नक्की फलित होते, याचा अनुभव अनेकांना आलेला आहे.
हनुमानजींना सर्वात प्रिय आहे ते म्हणजे भगवान श्रीराम. त्यामुळे मारुतीच्या भक्ती किंवा उपासनेत रामाचे नाव घेतल्याने ते प्रसन्न होतात आणि भक्तांवरती कृपा करतात असं मानलं जातं. त्यामुळेच या हनुमान जयंतीला आपल्याला काही प्रभावी असे उपाय देखील करायचे आहेत. त्यामुळे दिवसभरामध्ये शक्य होईल त्यावेळेस जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप आवर्जून करावा. यामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शक्य झालं तर 11 वेळेस, 21 वेळेस, 51 वेळेस, 1 लाख वेळेस तुम्ही या मंत्राचा जप करू शकतात. हनुमानाची कृपा तुमच्यावरती होईल. त्याचबरोबर हनुमान चालिसाचं पठण करावं. सकाळी लवकर उठून तुम्ही हनुमान चालिसा, सुंदरकांडचं पठण केलं तर याचेही सुद्धा तुम्हाला खूप चांगले फायदे होतील. रुईच्या पानांची माळ जी असते तर ती तुम्हाला हनुमानाला अर्पण करायची आहे. हनुमानाच्या आईला म्हणजेच माता अंजना माई यांना रुईचे झाड प्रिय होते. रुईच्या झाडाच्या त्या भक्त असल्याने त्यांनी आपल्या पुत्राला म्हणजेच हनुमानाला बळबुद्धी मिळवण्यासाठी रुईच्या झाडांच्या पानाची माळ घातल्याची पौराणिक व्याख्या एक आहे. त्यामुळे हनुमानजींना रुईच्या पानाची माळ घालतात. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी रुईच्या पानांवरती चंदन किंवा अष्टगंधाने राम नाम लिहून आपली मनोकामना सांगून ती माळ मारुतीच्या गळ्यात घालावी. याने इच्छापूर्ती होतात. त्याचबरोबर प्रसादामध्ये तुम्ही चणे, फुटाणे, गूळ, लाडू, त्याचबरोबर खायच्या पाण्याचा विडा, त्याचबरोबर केळीचा नैवेद्य तुम्ही हनुमंतरायाला जर अर्पण केला तर याने ते खूप प्रसन्न होत असतात. या सर्व त्यांच्या अतिशय प्रिय वस्तू आहेत आणि त्यामुळेही ते आपल्या मनोकामना पूर्ण करत असतात. तर अशा पद्धतीने ही छोटे छोटे उपाय देखील करून तुम्ही तुमच्या घरावरती, कुटुंबावरती हनुमानाची कृपा प्राप्त करून घेऊ शकतात. आणि त्याचबरोबर हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तोही आपल्याला करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला ह्या झाडाला स्पर्श करायचा आहे. बघा, काही अशी लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही, ज्याला आपण शत्रुपीडेचा त्रास जो आहे तर तो म्हणत असतो, किंवा मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, सतत कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात, त्या इच्छा पूर्ण होत नसतात. त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, उद्या शनिवार आहे आणि आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं असतात. त्या झाडांमध्ये दैवी शक्ती निवास करत असतात आणि त्या दैवी शक्तींचा फायदा हा आपल्याला खूप लवकर होतो ज्या वेळेस आपण ह्या पवित्र तिथींवरती काही उपाय करत असतो. तर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, हनुमानाचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे, आपली रोजची देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. त्याचबरोबर हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन देखील घ्यायचं आहे आणि त्यानंतर दिवसभरामध्ये शक्य होईल त्यावेळेस तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकायचं आहे, एक चमचाभर दूध टाकू शकता. त्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे, थोडीशी साखर टाकायची आहे, एक मोहरीच्या तेलाचा किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल त्या पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे.
हनुमानाला पिंपळाच्या पानांची देखील माळ घातली जाते. हे झाड त्यांना देखील प्रिय आहे. त्याचबरोबर उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी स्वतः पिंपळाच्या झाडावरती निवास करण्यासाठी येत असतात. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. तुम्ही जर केला तर आपलं आयुष्य नक्कीच बदलेल. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला तिथे पाणी अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या खाली काहीतरी तांदूळ किंवा मग फुलांच्या पाकळ्या वगैरे ठेवायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचा आणि त्यावरती दिवा ठेवायचा. दिवा प्रज्वलित करायचा. झाडाच्या तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत त्यानंतर झाडाला स्पर्श करायचा आहे आणि भगवान विष्णूंचं, माता लक्ष्मीचं आणि हनुमंतरायांचं स्मरण करत करत तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने हा अगदी साधा सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एकदा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. एकदा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची 11 वेळेस पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. करून बघा, तुम्हाला याचा छान फायदा होईल. त्यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला हे पिंपळ वृक्ष असेल तिथे जाऊन हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये पिंपळाचं झाड असतंच. तर दिवसभरामध्ये सकाळी जमलं तर सकाळी करा, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी करा. फक्त संध्याकाळी जर करणार असाल तर पाणी तिथे टाकू नका, फक्त दिवा लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून बघा, फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.